नमस्कार, मी सागर कोरे. आज आपल्या जत तालुक्यातील नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये डॉक्टर रवींद्र आरळी साहेब यांना नगराध्यक्षचे उमेदवार म्हणून घोषित करण्यात आलेले आणि त्यांनी उभा राहिलेले आहेत. आपल्या भाजपाच्या वतीने पहिल्यांदाच जतच्या इतिहासात लिंगायत समाजाचे नगराध्यक्ष म्हणून त्यांना उमेदवार मिळालेले आहे आणि त्याचबरोबर सात नगरसेवकांना लिंगायत म्हणून त्यांना उमेदवारी दिलेली आहे आणि त्याचबरोबर सर्व बहुजनांच्या उमेदवारांना तिकीट मिळालेलं आहे. ही जतच्या इतिहासात पहिल्यांदा घडलेलं आहे. आज आपल्या पडळकर साहेबांच्या सहकार्यामुळं आणि डॉक्टर साहेबांच्या अति प्रयत्नामुळं जतमध्ये महात्मा बसवेश्वरांचा अश्वारूढ पुतळा विजापूर रोडला उभा राहत आहे.
प्रयत्न.
ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, डॉक्टरांच्या प्रयत्नामुळं पंच्याहत्तर लाख रुपयाचा भवन आपल्या वळसंग रोडला उभा राहणार आहे आणि तेही काम चालू आहे. आणि आपल्या आई राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्यासाठीही पंच्याहत्तर लाख रुपयाचा निधी आपल्याला मिळालेला आहे. हे सर्व एका वर्षात सर्व मिळालेलं आहे. आजपर्यंत जत तालुक्यात एवढे आमदार झाले, एवढे खासदार झाले, एवढे नगरसेवक झाले, एवढे नगराध्यक्ष झाले, कधीही जतच्या इतिहासामध्ये पाच रुपयाचा निधी आपल्या लिंगायत समाजाला कधीही मिळालेला नाही. आणि या अगोदर जतमध्ये जेवढे राजकीय कारकीर्द घडले, या कारकीर्दमध्ये एक किंवा दोन उमेदवारांना तिकीट मिळत होतं लिंगायत समाजामध्ये. आज माझ्या सर्व लिंगायत बांधवांना आणि सर्व बहुजन बांधवांना कळकळीची विनंती आहे, पहिल्यांदा पडळकर साहेबांच्या नेतृत्वाखाली एवढं तिकीट मिळण्याचा इतिहास पहिल्यांदा घडत आहे. सर्वांनी मिळून सर्व बंधू भगिनी, आई बाप, माझे मित्र भगिनी सर्वांना कळकळीची विनंती आहे, सर्वाधिक मतांना आपल्या डॉक्टर साहेबांना निवडून द्यायचा. या निवडणुकीमध्ये जतचं नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. आणि संपूर्ण माझ्या भगिनींना मी कळकळीची माझ्या हृदयाच्या अंतःकरणापासून सांगतोय, यावेळी डॉक्टर साहेबांना आणि आमच्या तेवीस नगरसेवकांना प्रचंड बहुमतांनी निवडून द्यावं. आणि आमचं चिन्ह आहे कमळ. आणि सगळ्यात महत्वाचं, आज आपल्याला जतचा चेहरा मोहरा, मी राजकारण कधी आलेला माणूस मी नाही, फक्त आणि फक्त राजकारण नाही तर जतचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आपण पडळकर साहेबांसोबत आलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, आज पडळकर साहेबांमुळे पंच्याहत्तर कोटीचं प्रोजेक्ट जतमध्ये नगरपालिकेच्या महा नगरपालिकेच्या कामकाजासाठी आलेला आहे. त्याचबरोबर आपल्या शंभर एकर वनक्षेत्र जे आहे तिथं आपलं प्राणी संग्रहालय त्यांनी मंजूर करून आलेलं आहे. हे फक्त आणि फक्त पडळकर साहेबच करू शकतात. आजपर्यंतचे जे नेते होते, कोण होते, नगरपालिकेत गेलं का अण्णाजी आप्पाजी एक उतार काढण्यासाठी पाया पडायचं, हात पडायचं, हे सर्व थांबलेलं आहे. ते फक्त आणि फक्त पडळकर साहेबांमुळे थांबलेलं आहे, नाहीतर यांच्याशिवाय दुसरं कोणी नेता हे काम करू शकणार नाही. त्यामुळे आम्ही पडळकर साहेबांसोबत आहोत. आणि सर्व लिंगायत माझ्या बांधवांना, सर्व व्यापारी बांधवांना, जे माझे बंधू भगिनी आई वडील सगळ्या मायबाप जनतेला कळकळीची लास्ट विनंती आहे, पडळकर साहेबांनी एक वेळ संधी दिलाय त्याच पद्धतीने आमच्या डॉक्टर साहेबांनी एक वेळ संधी द्या आणि या जतच्या विकासासाठी तुमचा हातभार लागू दे, हेच माझी कळकळीची विनंती आहे. आजपर्यंतच्या नेत्यांनी फक्त आणि फक्त महात्मा बसवेश्वराचा पुतळा घ्यायचं, पाणी घालायचं, पूजा करायचं, पंचवीस रुपयाचा हार घालायचं, येत्या याच्या व्यतिरिक्त लिंगायत समाजाला काहीही दिलेलं नाही. म्हणून सर्व लिंगायत बांधव त्यांच्या सोबत आहे, बहुजन समाज त्यांच्या सोबत आहे आणि जतच्या विकासासाठी फक्त एकमेव नेता आहे आणि एकवीस लाख रुपये ह्या खिशातून काढून पहिल्यांदा हा नेता दिलेला आहे. संपूर्ण लिंगायत समाज त्यांच्या पाठीशी आहे, त्यांच्या सोबत आहे आणि यापुढे त्यांच्या सोबत राहू आपण.